मित्रांनो, आजचा आपला एक दिवस एकशे पंचवीस पंचेचाळीसावा. अजून सकाळी उठलो मस्त की मस्त विचार एकच होता आपल्या डोक्यात की आपलं टार्गेट कसं पूर्ण करायचं. मित्रांनो, मस्त की आजचं आपलं टार्गेट कसं पूर्ण करायचं, त्यासाठी दिवसा दिवस आपण एकशे पन्नास दिवसाचे मिशन आहे. मग त्याचनंतर आपलं जे टार्गेट आहे ते लिहिले, टार्गेट लिहून झाले. त्यानंतर मग आजचे प्लॅनचा विचार केला तर आजचा प्लॅन होता मस्त की रील्स एडिट करायच्या होत्या, शॉर्ट एडिट करायच्या होत्या, प्लस ब्लॉग एडिट करायचं होतं. परत बाकीचे बाकीचे भरपूर काम चालू आहे. एडिटिंग माइंडसेट म्हणजे किती नाही त्यापेक्षा कसे होईल याचा विचार करणं चालू आहे. तर मग मार्केटमध्ये फिरायला गेलो. परत आजचा होता श्रावण सोमवार. तर भावांनो, आज आहे श्रावणात शेवटचा सोमवार चौथा, त्यामुळे मंदिरात जायचं होतं. मंदिरात गेलो. आता मंदिरात जाऊ आपण. त्यानंतर परत आपण मस्तपैकी एक माइंड फ्रेश केला मंदिरात जाऊन. आणि लोक काय म्हणतात याचा विचार करायचा नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा. मग आपण परफेक्ट करतो, परफेक्ट कामच परफेक्ट करतो साठी. तर मित्रांनो, तर आपली सकाळ झालेली आहे. तर आता वाजले सात वाजले. तर आपल्याला मस्तपैकी आता आपण व्यायाम सर्व कामं करून झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण आता चाललोय मंदिरात. तर आज शेवटचा सोमवार आहे श्रावण महिन्यातला. तर आता जाऊया आपण मंदिरात, दर्शन घेऊया महादेवाचं. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे शंकर भगवान. तर शेवटचा सोमवार होता आज. मस्तपैकी आता आपण मठात पण जाऊया. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे लोकेशन घ्यायला स्वामी शंकर महाराज. आपण आता दर्शन घ्यायला आलो मित्रांनो. चंद्रकोर पुसली यार मित्रांनो माझी थोडीशी.
तर मित्रांनो, आपलं काम झालेलं आहे, काम करून एडिटिंग झालेलं आहे बऱ्यापैकी. तर आता मस्त आहे की आता आपण जरा थोडासा आता नाश्ता करून घेऊ. सकाळचा दिवस आपला गेलेला आहे, तर आज आपले एकशे चव्वेचाळीस दिवस राहिलेत बाकी, म्हणजे आपण एकशे पन्नास दिवसामधले एकशे चव्वेचाळीसावा दिवस आहे. आपण एंडिंगपासून स्टार्ट केलं आहे, तर म्हणजे सहावा दिवस आहे आपला. तर मित्रांनो, आता चाललो आपण डबे द्यायला. तर डबे भरलेले, तर आपण आता डबे द्यायला जाऊया. तर आत्ता डबे लावून घेतले ते पटापट. तर आपण डबे द्यायला जाऊ. चाललोय. तर मित्रांनो, पाऊस यायला लागलाय, तर आपण पटापट जाऊया. पाऊस पण चालू आहे, तर डबे द्यायला जायचंय. उशीर पण झालाय, बारीक बारीक सकाळपासून पाऊस येतोय. तर मित्रांनो, आता आपण आपले परत काम करत बसूया एडिटिंगकडे. तर आता त्याच्यात थोडासा नाश्ता करून घेऊया, थोडंसं कॉर्न खाऊया. एडिटिंगचं काम राहिले करून घेऊ. जरा डिझाईन बनवायचेत, रील्स एडिट करायचे थोडंसं ना आपलं.
एवढं टाकलंय मी, बघ रे. ह्याच्यात बी बघ. धर.